होत आहे, आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
सुटला.
त्याबद्दल स्वप्नील बोधे यांच्याकडून ड्रायव्हरला ऑनलाईन चर्चा आणि समालोचन करताना 200 लक्षाला मनपूर्वक धन्यवाद.
यात्रा कमिटी चेअरमन
सेमी या मैदानातला 5 पळतोय आणि 5 मध्ये डोळ्याचं पारणा फिटणारी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक सेमीला फायनलला पात्र. अलीकडे पिस्टन आहे, तिकडा महिब्या आणि वादळ आहे. सुंदर अशी गाडी पळते. थांबला म्हणजे संपला नाही, थांबला, विश्रांती घेतली आणि पुन्हा एकदा मालकाच्या नावासाठी पळायला लागला.
यात्रा कमिटी सदस्य सागर बागडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
5 सेमी फायनल 5 आणि तास क्रमांक 6 वरून धावली गाडी.
सन्मान स्वीकार करायचा आहे.
भोवनाथ प्रसन्न कुमारी दिविशा पाटील सप्त हिंद केसरी संभाबा काळे हिंद केसरी ग्रुप काळे ही गाडी या ठिकाणी फायनलला पात्र. आणि तास क्रमांक क्वार्टरला कोण आहे? तास क्रमांक.